नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जयसिंगपुरात श्री सद्गुरू संत बाळूमामा भंडारा उत्सव सोहळा शुक्रवारी 10 मे रोजी येथील नांदणी रोडवरील संभाजीनगर येथे संपन्न होत आहे. त्यासाठी श्री बाळूमामा भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या श्री सद्गुरू संत बाळूमामा भंडारा उत्सव सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन छत्रपती संभाजीनगर ABS boys Jaysingpur यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. या भंडारा उत्सव सोहळ्यासाठी श्री हॉल सिद्धनाथ देवाची व श्री सद्गुरू संत बाळूमामा देवस्थान आदमापूरचे भाकणू कथनकार चे मानकरी माननीय श्री गुरुमाऊली कृष्णात बाबुराव ढोणे वाघापूर महाराज यांची प्रमुख उपस्थिती असून यांच्या हस्ते महाप्रसादाचे उद्घाटन होणार आहे. दरम्यान या भंडारा उत्सव सोहळ्यामध्ये शुक्रवारी 10 मे रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास जयसिंगपूर शहरातील मुख्य क्रांती चौक मार्गे 13वी गल्ली रणवीर चौक व जयसिंगनगर संभाजीनगर नानी रोड येथून कलावती मंदिर काडगेमळा इथपर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यानंतर सायंकाळी 6 वाजता अभिषेक व फोटोपूजन करण्यात येणार आहे. या भंडारा उत्सव सोहळ्यामध्ये मिरवणुकीमध्ये विविध खास आकर्षण म्हणून अनेक कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता श्रींची महाआरती, त्यानंतर येणाऱ्या सर्व भक्तांसाठी भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री चिखलीकर यांचा वालंग व सबीना कार्यक्रमही होणार आहे. रात्री 9 वाजता धनगरी ओव्यांचा कार्यक्रम सोहळाही होणार आहे. शाहीर भगवान कोळेकर व शाहीर बाळू खोत हे या धनगरी ओव्यांचे कार्यक्रम सोहळ्यामध्ये सादर करते आहेत. छत्रपती संभाजीनगर बाळूमामा भंडारा उत्सव कमिटी व ABS boys मित्रमंडळ, श्री साई गणेश उत्सव मंडळ, we boys मित्रमंडळ आणि या भंडारा उत्सवास सहकार्य करणारे विविध मंडळ हे या उत्सव मंडळाचे व भंडारा उत्सव सोहळ्याचे आयोजक आहेत. तरी सर्व भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. शानदार न्यूजसाठी जयसिंगपूरहून प्रतिनिधी हुसेन शेख.